ओम साईराम. तर आज आपल्याला समाधी मंदिर, तुम्हाला सर्वांचं समाधी मंदिर दर्शन घडवणार आहे मी. तर चला तर मग आपण जाऊया मंदिर पाहण्यासाठी, मंदिर दर्शन घेण्यासाठी. इथं बाबा पहिल्यांदा भिक्षा मागायचे. साईबाबा गावात 5 घरं भिक्षा मागायचे ना, तेव्हा इथं अगोदर सर्वात अगोदर इथं भिक्षा मागायचे. बघा त्यांची समाधी आहे आणि त्यांचं तुळशी वृंदावन. इथं बाबाचं गार्डन आहे. इथं बाबाची खूप मोठी मंदिर परिसरातच आहे, पण हे गार्डन कमळावर बाबाची मूर्ती बनवलेली आहे आणि तिथं बाबाच्या भोवती गार्डन बनवलेलं आहे. पोलीस सुरक्षा बी राहते बाहेर. आरतीच्या टायमाला हे गार्डन बंद राहतं, त्यामुळे तुम्हाला मी बाहेरून बाहेरून दाखवते हे सगळं गार्डन. खूप म्हणजे खूप करमतं ह्या गार्डनमध्ये आणि बघायसारखं मुलांना खेळायला झोके वगैरे सर्व राहतं इथं खेळायला आतमध्ये. आणि तुम्ही थोडं बसू बी शकता, कधी दर्शनाला आलात तर इथं बसायला वगैरे जागा आहे. इथंच साईबाबांचं समाधी दर्शन आहे. इथं हेच आहे समाधी मंदिरात बाबांची मूर्ती हीच. ही लाईव्ह तुम्हाला दाखवते का मी, हीच आहे. आणि तुम्हाला चावडी दर्शन बी करवते, द्वारकामाई दर्शन बी करवते. पण पहिले हे आता तुम्ही बघा सेल्फी पॉईंट आहे. इथं लोकांची सेल्फी घेण्यासाठी त्याच्यासाठी गर्दी आहे. हे 4 नंबर गेटच्या समोर समोर आहे, डायरेक्ट समोर समोर. नवीन आलेल्या लोकांना हे सगळं काही माहितीच नसतंय, कशाला काय म्हणत्या कशाला काय म्हणत्या. म्हणून हे मंदिर परिसरातच आहे बरं का, माहिती बी नसतंय, बघणं बी होत नाही, जायला सुधरत बी नाही कुंकड कुंकड. ह्या काय लव you Shirdi दिसलं का, किती लोकांची गर्दी आहे इथं. नवीन माणसांना काही सुधरत नाही, आल्यावर कुंकड जावं आणि कुंकड नाही. तर लगेच आपण असं पुढं चलत चालत जायचं 4 नंबर गेटच्या समोरून, तर लगेच तुम्हाला ना हे साईबाबा मंदिराचं दर्शन हे लाईव्ह दिसन. असं चलत चलत गेलात का तर इथं लोक आरतीला ह्याला उभे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे थोडा टाईम लागायला गर्दी. इथं भिकारी म्हणजे म्हातारे माणसं हे ते भीक मागायला बसलेले असतात रस्त्यात थोडं. आणि तुम्हाला काही द्यायचं असलं तर देऊन जायचं, नाही तसंच इग्नोर करायचं, द्या द्या म्हणतच राहते ते. तर चला पुढं हे बसलेले राहतात. मग मंदिरात असं बसून देत नाहीत बरं का, पण आज बसलेले आहेत. ह्या का बघू शकता, ह्यांना पाय नाहीत बरं का, मंदिराच्या तिथंच आहेत. हे प्रसादाचे दुकानं वगैरे घ्यायचा असला प्रसाद तर जाता जाता इथून तुम्ही घेऊ शकता प्रसाद वगैरे. तर इकडं आता आपल्याला पहिल्यांदा येईन ती द्वारकामाई येईल, द्वारकामाई दर्शन घ्यायचं आहे. तर खूप मोठ्या मोठ्या जाळ्या लावलेल्या आहेत. अहो ह्याच्यातून आता बघणंसुद्धा मुश्किल आहे, लय बारीक आहे, त्याच्यातून दिसणं मुश्किल आहे आता त्या जाळीतून. पलीकडचं तुम्हाला ते गोडलिंबाचा पाला ते सगळं झाड दिसलं असतं बरं का, पण आता नाही दिसत. ती जाळीच लय बारीक लावलेली तशी पत्र्याच्या अशासारखे दुकानं वगैरे तिकडून आणि तिकडून पलीकडून जाळी. तर ह्या का आता आली द्वारकामाई. हे द्वारकामाईचे म्हणजे पोलीस वगैरे त्यांनी तर वॉचमॅन वगैरे असतात इथं. ते द्वारकामाईला जायलेले दर्शनाला. ते ती एक मॅडम दिसती का, ती दर्शनाला चाललेल्या आहेत तिकडून पलीकडून. तर बघा आता ही काही द्वारकामाई. इथं बाबा 60 वर्षे राहिलेले आहेत, 60 वर्षे, एक नाही दोन नाही, 60 वर्षे बाबाचं राहतं ठिकाण आहे हे. 60 वर्षे द्वारकामाई दिसली का? आता दाखवणार आहे शिर्डी ची चावडी बाबांची बसायची. एका एक सुंदरशी कमान, किती छान आहे ही, एकदम दगडी बांधकाम एकदम असं नवीन आल्यावर कळत नाही हे सगळं. काही चावडी ही आहे चावडी, एक जेंट्सची इकडच्या बाजूनी आणि इकडच्या बाजूनी महिलांसाठी आहे. तर का झाले का दर्शन सर्वांचे? ओम साईराम कमेंट करायला विसरू नका. तर अब्दुल बाबाची झोपडी दाखवते. बाबाचे महान भक्त, मोठे भक्त, मोठे बाबा बी म्हणतात, अब्दुल बाबा बी म्हणतात. मग अब्दुल बाबा झोपडीने ही बाबाचं भिक्षा मागायचे ते कुटी बघा. स्वर्गीय आबाजी त्यांच्या घरी बाबा पहिल्यांदा भिक्षा मागायचे. त्यांचं नाव वगैरे इथं लिहिलेलं आहे. तितक्या साईबाबाची पालखी बी आलती, पालखीचं बी दर्शन घ्या. बघा सुंदरशी पालखी आलती लई, आणि भरपूर लोक होते पालखीत. तर ओम साईराम कमेंट करा. Bye bye.